नमस्कार. समाज आणि शासन हे दोन शब्द आपल्या आयुष्याला अगदी जवळून स्पर्श करतात, पण आपण त्यांना खरंच किती समजून घेतो? चला तर मग आज समाज आणि शासनाच्या या गुंतागुंतीच्या जगात डोकावूया आणि ते समजून घेण्याचे दोन पूर्णपणे वेगळे पण तितकेच महत्वाचे मार्ग पाहूया. आपल्या आजूबाजूला रोज काही ना काही घडत असतं. सामाजिक बदल होतात, राजकीय निर्णय घेतले जातात. पण ह्या सगळ्याचा आपण नेमका अर्थ कसा लावतो? कधी विचार केलाय का? हा प्रश्न वाटतो तितका सोपा नाहीये. चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. कल्पना करा की आपल्याकडे दोन खास लेन्स आहेत. दोन्ही लेन्स एकाच गोष्टीकडे पाहतात, तो म्हणजे आपला समाज. पण गंमत म्हणजे दोन्हीतून दिसणारं चित्र मात्र अगदी वेगळं असतं. याच दोन शक्तिशाली लेन्स म्हणजे समाजशास्त्र आणि राज्यशास्त्र. पाहूया यातून आपल्याला काय दिसतं की. सगळ्यात आधी आपण पहिली लेन्स वापरून बघूया, समाजशास्त्राची लेन्स. ही लेन्स आपल्याला थेट समाजाच्या आत घेऊन जाते, त्याच्या मुळाशी, त्याच्या रचनेच्या खोलात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समाजशास्त्र म्हणजे समाजाचा एक प्रकारे एक्स-रे काढणं. समाज कसा घडलाय, लोक एकमेकांशी कसे वागतात, कुटुंब, शिक्षण आणि धर्म यांसारख्या संस्था कशा चालतात आणि समाजात बदल का होतात, या सगळ्याचा अभ्यास म्हणजे समाजशास्त्र. हे शास्त्र समाजाला एकत्र बांधून ठेवणाऱ्या त्या अदृश्य धाग्यांचा शोध घेतं. आणि याची व्याप्ती प्रचंड मोठी आहे बरं का. कुटुंब संस्था का बदलतीये? शिक्षणामुळे खरंच समानता येते की विषमता आणखी वाढतेय? धर्माचा आपल्या वागण्या बोलण्यावर काय परिणाम होतो? किंवा आपण मित्रांमध्ये वेगळे आणि घरी वेगळे का वागतो? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला समाजशास्त्रात मिळतात. चला, आता वेळ झालीये दुसरी लेन्स वापरण्याची. ही आहे राज्यशास्त्राची लेन्स. ही आपल्याला सत्ता, शासन आणि कायद्याच्या चष्म्यातून समाजाकडे बघायला शिकवते. राज्यशास्त्र म्हणजे काय? तर राजकीय संस्था, वेगवेगळ्या शासन पद्धती, सत्ता आणि राजकीय प्रक्रिया यांचा अभ्यास.
Political science is the systematic study of the state and government. It delves into how power is acquired, exercised, and distributed.
म्हणजे थोडक्यात देश कसा चालतो, कायदे कोण आणि कसे बनवतं आणि सत्तेचा वापर चांगल्या वाईट कामांसाठी कसा होतो याचा शास्त्रशुद्ध अभ्यास म्हणजे राज्यशास्त्र. म्हणजे बघा, संसद आणि न्यायव्यवस्था यांसारख्या मोठ्या संस्था कशा काम करतात, सरकार आर्थिक आणि परराष्ट्र धोरणं कशी ठरवतं, लोकशाही आणि समाजवाद यांसारख्या आयडिओलॉजीज राजकारणाला कसा आकार देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्तेसाठी होणारी स्पर्धा आणि राजकीय नेत्यांचं वर्तन याचं विश्लेषण राज्यशास्त्र करतं. ओके, तर आत्तापर्यंत आपण या दोन्ही लेन्स वेगवेगळ्या पाहिल्या. पण खरी गंमत तर तेव्हा येईल जेव्हा आपण त्यांना एकमेकांसमोर ठेवून त्यांच्यातला नेमका फरक काय आहे हे समजून घेऊ.
आणि इथेच सगळ्यात मोठा फरक स्पष्ट होतो. समाजशास्त्रज्ञ थेट लोकांमध्ये जातात, सर्वेक्षण करतात, मुलाखती घेतात, तर दुसरीकडे राज्यशास्त्रज्ञ बहुतेक वेळा सरकारी कागदपत्र, नेत्यांची भाषणं आणि ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करून आपले निष्कर्ष काढतात. दोघांची माहिती मिळवण्याची पद्धतच वेगळी आहे. हा तक्ता बघा, सगळं चित्र एकदम स्पष्ट होईल. समाजशास्त्राचा फोकस सामाजिक रचना आणि लोकांच्या वागण्यावर असतो, तर राज्यशास्त्राचा फोकस राजकीय संस्था आणि सत्ताकारणावर असतो. दोघांची फील्ड वेगळी आणि काम करण्याची पद्धतीही वेगळी. ठीक आहे, थिअरी तर खूप झाली, पण खऱ्या जगात ही दोन्ही शास्त्र कशी दिसतात? चला, काही प्रत्यक्ष आपल्या परिचयाची उदाहरणं घेऊन हे समजून घेऊया. आपल्या समाजातली एक खूप गुंतागुंतीची आणि संवेदनशील गोष्ट म्हणजे जातीव्यवस्था. आता बघूया या एकाच विषयाकडे ह्या दोन लेन्स कशा वेगवेगळ्या अँगलने पाहतात. आणि हेच तर या दोन शास्त्रांचं सौंदर्य आहे. बघा, समाजशास्त्रज्ञ जातीव्यवस्थेमुळे समाजात विषमता कशी येते, लोकांवर काय परिणाम होतो, भेदभावाचं मूळ काय आहे याचा अभ्यास करतात, तर दुसरीकडे राज्यशास्त्रज्ञ ते बघतात की ह्याच जातीव्यवस्थेचा राजकारणावर काय परिणाम होतो, आरक्षणासारखी धोरणं कशी बनतात आणि वोट बँकेचं राजकारण कसं चालतं. विषय एकच, पण दृष्टिकोन पूर्णपणे दोन. आता अजून एक उदाहरण घेऊया, जे आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे, लोकशाही. आपण म्हणतो की आपण लोकशाहीत राहतो, पण या संकल्पनेचा अभ्यास कसा केला जातो? इथेही तोच फरक दिसतो बघा. समाजशास्त्रज्ञ हे पाहतात की सामान्य नागरिक निवडणुकीत कसा सहभागी होतो, मतदानाचा ट्रेंड काय सांगतो आणि सामाजिक चळवळी लोकशाहीवर कसा दबाव टाकतात. या उलट राज्यशास्त्रज्ञ निवडणूक आयोगाची रचना, लोकशाही संस्थांची कार्यपद्धती आणि सरकारने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांचा अभ्यास करतात. तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण कुठे पोचलो? एक गोष्ट तर नक्की, की ही दोन्ही शास्त्र वेगळी असली तरी एकमेकांची शत्रू नाहीत. उलट ती एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. याचा अर्थ अगदी सोपा आहे. जर आपल्याला समाजाचं पूर्ण चित्र बघायचं असेल, तर आपल्याला या दोन्ही लेन्सची एकाच वेळी गरज पडणार आहे. एक लेन्स आपल्याला समाजाचं हृदय दाखवते, तर दुसरी त्याचं शासन कसं चालतं हे दाखवते. एकदम शेवटच्या टप्प्यात एका वाक्यात सांगायचं झालं तर, समाजशास्त्र आपल्याला सांगतं की लोक एकमेकांशी कसे वागतात आणि राज्यशास्त्र सांगतं की लोक सत्तेचा वापर कसा करतात. एक मानवी वर्तनावर लक्ष ठेवून आहे, तर दुसरं राजकीय व्यवहारांवर. आणि जाता जाता एक प्रश्न. आपल्यासमोर आज अनेक सामाजिक आणि राजकीय समस्या उभ्या आहेत. आपल्याला काय वाटतं, या समस्या सोडवण्यासाठी कोणतीही एक लेन्स पुरेशी आहे का, की समाजाच्या खऱ्या भल्यासाठी आपल्याला या दोन्ही शास्त्रांना एकत्र आणूनच विचार करावा लागेल? नक्की विचार करा.
For UPSC/MPSC guidance, subscribe now and press the bell icon for updates.